नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण EPFO म्हणजेच PF खात्याविषयी एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या EPFO अग्रिम दाव्यांच्या स्वयंचलित निपटाऱ्यासाठी सध्याची 1 लाख रुपयांची जी मर्यादा आहे ते आता वाढवून 5 लाख रुपये करण्याचा प्रस्तावास कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने मंजुरी दिलेली आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये EPFमधून मुदतीआधी काढा 5 लाख रुपये. तर यामध्ये EPFOकडून ॲटोक्लेम मर्यादा वाढवण्यास मंजुरी. तर चला तर काय आहे अपडेट पाहूया. कर्मचारी भविष्य निर्वाह निधीच्या EPF अग्रिम दाव्यांच्या स्वयंचलित निपटाऱ्यासाठी AASC असलेली सध्याची 1 लाख रुपयांची मर्यादा वाढवून 5 लाख रुपये करण्याच्या प्रस्तावास कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने EPFO मंजुरी दिलेली आहे. तर EPFOच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाच्या मंजुरीनंतर या निर्णयाची अंमलबजावणी सुरू होईल. AASC व्यवस्थेला ॲटोक्लेम असेही म्हटले जाते. याच नावाने ही यंत्रणा लोकप्रिय झालेली आहे. तसेच यामध्ये पाहू शकता की केंद्रीय श्रम व रोजगार मंत्रालयाच्या सचिव सुमिता डावरा यांनी सांगितले की 28 मार्च रोजी श्रीनगरमध्ये झालेल्या EPFOच्या कार्यकारी समितीच्या बैठकीत या प्रस्तावास मंजुरी दिली. प्रस्ताव अंतिम मंजुरीसाठी CBTला पाठविला आहे. या मंजुरीनंतर कर्मचारी आपल्या EPF खात्यातून विना पडताळणी 5 लाख रुपयापर्यंतची रक्कम काढू शकतील. तसेच सध्या ॲटोक्लेमच्या साहाय्यानेही 1 लाख रुपयेच काढता येतात. त्यापेक्षा जास्त रक्कम काढण्यासाठी EPFO अधिकाऱ्याकडून पडताळणी प्रक्रिया पार पाडली जाते. तसेच काय आहे ऑटोक्लेम? तर यामध्ये पाहू शकता मित्रांनो की ऑटोक्लेम हा काय आहे. तर यामध्ये AASC अथवा ऑटोक्लेम ही एक स्वयंचलित यंत्रणा आहे. EPFमधून पैसे काढण्यासाठी दाखल केलेल्या दाव्यास ही यंत्रणा स्वयंचलित पद्धतीने स्वतःच मंजुरी देते. यात मानवी हस्तक्षेपाची गरज नसते. KYC पडताळणी पूर्ण झालेली असल्यास अवघ्या 3 ते 5 दिवसात दाव्याचे पैसे मंजूर होतात. यात दस्तावेज जमा करण्याचीही अथवा EPFO कार्यालयात जाण्याची गरज नसते. तर मित्रांनो, EPFO म्हणजेच PF खात्याविषयी आपण एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो, की आता यामध्ये PFमधून 5 लाख रुपयापर्यंतची ही रक्कम काढता येणार आहे. तर मित्रांनो, EPFO विषयी म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधीविषयी एक महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.